नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या हुबलीकर्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांच्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे एक निमंत्रण पत्रिका. निमंत्रण पत्रिका म्हणजे लोकांना आमंत्रण देण्यासाठी आपल्याकडे कोणताही कार्यक्रम असतो, हो की नाही? आता तुमच्या भावाचा वाढदिवस वगैरे असला किंवा बारसा वगैरे असलं तर निमंत्रण पत्रिका वगैरे छापतात आणि मग सगळ्या पाहुण्यांना बोलवतात की नाही त्याच्यामध्ये. तर अशाच प्रकारची निमंत्रण पत्रिका ही आपण इकडे शिकणार आहोत. वाचा. पाळंदूरच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गावकऱ्यांना निमंत्रण दिले आहे. तर शाळेतील विद्यार्थ्यांनी, पाळंदूरच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे? एक प्रदर्शन भरवलेलं आहे. तर ते प्रदर्शन बघण्यासाठी गावातील लोकांनी यावं यासाठी त्या लोकांनी त्या गाव गावातील लोकांना काय दिलेलं आहे? निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या आणि आमचं प्रदर्शन बघा. ग्रामपंचायत कार्याजवळच्या सूचना फलकावर चौथीच्या मुलांनी काय लिहिले आहे ते काळजीपूर्वक वाचा. आता ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या फळ्यावरती विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे बघा, हे आहे जाहीर निमंत्रण. जाहीर निमंत्रण म्हणजे सर्वांना त्याच्यामध्ये आमंत्रण असतं. पाळंदूरमधील सर्व लोकांसाठी. आता पाळंदूरमध्ये निमंत्रण आहे म्हणून पाळंदूर येथे राहणाऱ्या सर्व लोकांसाठी हे आमंत्रण आहे. दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथे मुलांचा दिवस या उपक्रमाअंतर्गत प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. एक दिवस मुलांचा, त्याच्यासाठी त्यांनी तिकडे शाळेमध्ये प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांनी बनवलेल्या विविध वस्तू व भेट कार्डे, रेखाटलेले तक्ते, मातीकाम, चित्रे आणि शाळेच्या बागेत फुलवलेल्या भाज्या व फळे यांची प्रदर्शनी भरवली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी लाखनीवरून विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते श्री बालसू नागोटी आणि श्रीमती सुवर्णाताई गजभिये उपस्थित राहणार आहेत. ते कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतील. आता ह्या प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेली भेटकार्डे, चित्रे वगैरे, मातीपासून बनवलेले वेगवेगळे खेळणी, वस्तू हे त्या व्यतिरिक्त शाळेच्या बागेत फुलवलेल्या भाज्या आणि फळेसुद्धा ती लोकं त्या प्रदर्शनीमध्ये ठेवणार आहेत. आणि ह्या प्रदर्शनामध्ये कुठून लाखनीवरून विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते जे आहेत ते आहेत एक श्री बालतू नागोटी आणि श्रीमती ज्या आहेत त्या सुवर्णाताई गजभिये हे सुद्धा येणार आहेत. ते कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतील. तर अजून आपण किती प्रकारच्या कलाकुसरीच्या वस्तू बनवू शकतो ह्याचं प्रात्यक्षिक ते आपल्याला दाखवणार आहेत, म्हणजे ते शिकवणार आहेत मुलांना. तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवावा ही विनंती. तर तुम्ही सुद्धा या या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि विनंती म्हणजे आप आपण रिक्वेस्ट करतो ना, तर हे कलाकृतीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतील, तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवावा. म्हणजे सगळ्यांनी तुम्ही या आणि बघा, आमचं प्रदर्शन पण बघा आणि त्यांनी दाखवलेलं प्रात्यक्षिकसुद्धा बघा आणि आमचा विद्यार्थ्यांचा उत्साहसुद्धा वाढवा. जास्तीत जास्त लोकांनी या. त्यानंतर शनिवार दिनांक, वार शनिवार आहे, तारीख कोणती आहे ते, ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर. प्रदर्शनीची वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच पर्यंतची आहे. ठीक आहे. प्रात्यक्षिक म्हणजे जे प्रमुख पाहुणे येणार आहेत ते प्रात्यक्षिक किती वाजता दाखवणार आहेत, तर सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड वाजता वाजता दाखवणार आहेत. अक-, साडे अकरा ते दीडपर्यंत ते प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. ओके. तर आता या प्रदर्शनीमधलं खास आकर्षण काय असणार, तर गेल्या वर्षीच्या सहलीची वैशिष्ट्यपूर्ण छायाचित्रे. तर गेल्या वर्षी हे लोक ज्या ठिकाणी सहलीला गेले होते त्याच्यामधली जी छायाचित्रे आहेत त्याच्यातली काही ठराविक छायाचित्रे जी आहेत ती खूप खास आहेत. तर त्या शैली, त्या सहलीची छायाचित्रे ह्या कार्यक्रमाचं खूप मोठं आकर्षण आहे, खास आकर्षण आहे. त्यानंतर शेवटी आपले सर्व विद्यार्थी इयत्ता चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जाहिरात व्यवस्थितपणे समजून घ्यायची, त्यानंतरच त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. ठीक आहे, तर ही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आणि परीक्षेमध्ये जर तुम्हाला असं आलं जाहीर निमंत्रण द्या वगैरे,
तर एखादा विषय दिला तर त्या विषयाला पकडून तुम्ही निमंत्रण द्या आणि अशाच प्रकारे तुम्हाला ते निमंत्रणाची पत्रिका तयार करायची आहे. ठीक आहे,
I hope तुम्हाला व्यवस्थित समजलं आहे आणि समजलं असेल तर लवकर एक लाईक द्या बघू. शाबाश, व्हेरी गुड. आणि माझं चॅनल आहे मोफत. पहिली ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलवरती शिकवते. माझे दोन चॅनल आहेत. एका चॅनलचं नाव आहे Shalini Hublikar, जे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी आहे. दुसऱ्या चॅनलचं नाव आहे हुबलीकर्स मराठी चॅनल, तर ते मराठी आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ठीक आहे, तर तुम्ही दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेलचा आयकन टॅप करा आणि माझे दोन्ही चॅनल आहेत मोफत, त्या जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना फॉरवर्ड करायला विसरू नका. ठीक आहे, आणि मी धडे वगैरे शिकवताना महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगत असते, ते खूपच उपयोगी असतात तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं हे जाहीर निमंत्रण झालेलं आहे पूर्ण. पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकरच तुम्हाला त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे सोडवायची ते सुद्धा शिकवणार आहे. ठीक आहे, चला मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ओके, चला मग ऑल the best आणि बाय बाय.